लायन्स क्लब खामगावद्वारे दिनांक चौदा ऑगस्ट रोजी आंतरशालेय नृत्य स्पर्धेचे कोल्हटकर स्मारक येथे आयोजन करण्यात आले होते. यात युगधर्म पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट नृत्यकला सादर करत सर्वच समूहामध्ये विविध पारितोषिके पटकवीत बाजी मारली. सदर कार्यक्रमामध्ये शाळांना कोरोना आणि देशभक्ती या विषयास अनुसरून नृत्य सादर करावयाची होती. खामगाव शहरातील सर्व शाळांचा यामध्ये सहभाग होता. यात विविध तीन समूहामध्ये विभाजन केले असून सर्व शाळांचे जवळपास चारशे विद्यार्थी सहभागी झाले होते. सदर समूह नृत्य स्पर्धेत युगधर्म पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तिन्ही समूहामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावली. यामध्ये ग्रुप ए वयोगट नर्सरी के जी टू मध्ये तिसरा क्रमांक, ग्रुप बी वयोगट पहिली ते पाचवी मध्ये अनुक्रमे पहिला व तिसरा क्रमांक, तसेच ग्रुप सी वयोगट सहावी ते नववी मध्ये प्रथम क्रमांक पटकाविला. याचबरोबर best theme, best frock, best technical रियालिटीमध्ये सन्मानचिन्ह व रोख रक्कम सह प्रमाणपत्र मिळवले. सर्वच समूहामध्ये उत्कृष्ट सादरीकरण केल्याबद्दल फिरते चषक मेगा ट्रॉफी चे मानकरी युगधर्म पब्लिक स्कूल ठरले आहे. संपूर्ण कार्यक्रमाचे आकर्षण म्हणून सिंधुताई सपकाळ यांना विद्यार्थ्यांनी श्रद्धांजली देत नृत्य प्रस्तुती करण्यातून उपस्थितांच्या डोळ्यांच्या कळा पाणवल्या. एकानंतर एक जबरदस्त नृत्य प्रस्तुती करण्याने प्रेक्षकांची मने जिंकली. संपूर्ण नृत्य स्पर्धेदरम्यान शाळेचे संस्थापक गोपाल अग्रवाल व सचिव मधुर अग्रवाल संपूर्ण स्पर्धादरम्यान संपूर्ण स्पर्धेदरम्यान आवर्जून उपस्थित राहून मुलांचा उत्साह वाढवला. स्पर्धेदरम्यान लायन्स क्लब संस्कृतीच्या सर्व सदस्यांनी विद्यार्थ्यांना तसेच शालेय कर्मचाऱ्यांना विशेष सहकार्य केले. विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय संस्था अध्यक्ष, सचिव, प्राचार्या भाग्यश्री देशमुख तसेच समस्त शिक्षकवृंद यांना देतात. नृत्य स्पर्धेच्या विजयामध्ये शालेय कला शिक्षक प्रथमेश मेहत्रे तसेच शिक्षक नृत्य शिक्षक मयूर सोनने यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच विविध नृत्यशैली सादरीकरणामध्ये सपकाळ, गायकवाड, वाघमारे, बोदडे, पाटील, मोरे, तायडे, नगरे, देशमुख, भोसले, रेणुका, भाग्यश्री, जयप्रीत, भावना राजपूत तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, लायन्स ग्रुप संस्कृतीचे अध्यक्ष प्राध्यापक वीरेंद्र शहा, सचिव नरेश चोपडा व इतर पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.